जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनिमूर्ती, तुझी अगाध कीर्ती, एक मुखे काय वर्णू, शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेवा.
नीलांजन समाभास रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तन्नमामि शनेश्वरम. बोला शनेश्वर महाराज की. बोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले न ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. परमपूज्य विश्व चैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संतांनी माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसुत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हाचा आराध्य दैवत शनिदेवांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया.
आपण पाहत आहोत, प्रपंच करत असताना परमार्थ कसा असावा, परमार्थ करता करता स्वतः परमेश्वर कसा होता यावं. परमेश्वर स्वतः आहोत, होतो आणि राहणार आहे, हे त्रिकाल सत्य आहे. पण स्वतःची स्वतःला ओळख नसल्यामुळं पूर्वजांनी, साधू संतांनी, अनेकांनी अवतार घेऊन आपणाला जाग करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या पद्धतीनं आपण साधना करत असतो. साधना करता करता प्रपंचही करतो, पण प्रपंचातला साधना, प्रपंचातलं देव खूप लोकांना कळलं नाही. आपण थोडंसं प्रपंच हा प्रपंच वेगळा समजतो आणि साधना केले की देव पावतो असा समज असतो आपला. या प्रपंचामध्ये साधना दडलेली आणि साधनेमध्ये ईश्वर आहे. आपण नेटकं प्रपंच करत असतो, आईवडिलांची सेवा करतो, ज्येष्ठांची सेवा करतो, ज्येष्ठांचं आदर्शवत कार्य आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण सुद्धा तसं वागण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आपल्या कुटुंबात असलेले ज्येष्ठ कोण आहेत? ईश्वर. आपल्या कुटुंबात असलेले देव ईश्वर आहेत. आपण ते विसरतो आणि कुठला तरी कुठला तरी बंधू चार आठण घेऊन लिंबू उतारा देतो आणि आपल्याकडे असलेलं पुण्य देवत्व सुद्धा आपण संपून टाकतो. आपल्यातलं देवत्व, देव आपण आहोत. मग देव आपण आहोत का नाही याची परीक्षा घेण्यासाठी निसर्गाने सर्व देवदेवतांनी शनी महाराजांची नेमणूक केली आणि शनी महाराज आपली परीक्षा घेत असतो. त्या परीक्षेमध्ये जो पास झाला तो ईश्वर आहे, लक्षात ठेवा, तोच ईश्वर.
जसं जगाला संविधान आहे, देशाला संविधान आहे, देशातील सर्व धर्मांना संविधान आहे, तसं आपल्या कुटुंबालाही संविधान आहे, स्वतःलाही संविधान आहे. मी माझा नियम आखून घेतलेला आहे. जे जे चांगलं दिसतं ते ते करायचं, जे जे चांगलं लोकांना देता येतं ते ते देत राहायचं. हे माझं संविधान आहे. पण सर्वसामान्याचं कसं असतं, जे जे समाजाकडनं लुटून घेता येतं तो संविधान समजायचं, जे जे पाप करता येईल तेवढं पाप करायचं, जे जे धर्मामध्ये कार्यरत आहेत अशा साधू संतांना नावं ठेवणं, दात इचकणं, मिश्रीचा डबा घेऊन बसणं, वाय वाटर चालू करणं, याला धर्म मानताय तुम्ही, म्हणून आहे तिथंच तुम्ही आहात, लक्षात ठेवा. मी माझा नियम पाळतो, मी माझ्या चाकोरीतनं बाहेर जात नाही. जर मी माझ्या चाकोरीतनं बाहेर गेला की मनुष्याचा फटका दिसतो, पण शनीचा फटका दिसणार नाही. असा फटका देतो, उभ्या आयुष्यात परत उभं राहता येणार नाही. हे शनी महाराजांचं तत्व आहे. ते कुणाची गय करत नाही. शनी महाराजापुढे लहान मोठं चालत नाही. शनी महाराजाकडे यदा कदाचित किंचित सुद्धा अहंकार चालत नाही. तो गोरगरिबावर अत्याचार करू देत नाही, धर्मप्रिय लोकावर अत्याचार होऊ देत नाही. तो तडजोड माझा देव करणार नाही, करत नाही, लक्षात ठेवा. आणि आजपर्यंत केला नाही. एकदा असंच सर्व ग्रह एकत्र आले आणि त्यांचं मोठं भांडण चाललं. एक तब्बर भांडण चालू होतं. एक तप म्हणजे 12 वर्ष. त्या ग्रहांचा 12 वर्षापर्यंत भांडण चालू होतं. प्रत्येक ग्रह म्हणायचा मी श्रेष्ठ आहे, प्रत्येक जण म्हणायचा मी श्रेष्ठ आहे. आता हे श्रेष्ठत्व ठरवायचं कसं? त्यांनी ज्यांनी सृष्टी निर्माण केली त्या देवाकडे गेले, ब्रह्मदेवाकडे. ब्रह्मदेवाला त्यांनी विचारलं की आमच्यात श्रेष्ठ कोण आहे? ब्रह्मदेव म्हणले मी असंभव, मी सांगू शकत नाही.
विष्णूकडे गेले, शिवाकडे गेले, कोणीही ठरवू शकले नाही. तेव्हा देवाचे देव इंद्रदेव त्या इंद्रदेवाकडे गेले आणि इंद्रदेवाला सांगितलं की तुम्ही आमचा देवाचे देव आहात आणि तुम्ही आमचा निर्णय केलं पाहिजे की आमच्या श्रेष्ठ कोण आहे. सूर्य श्रेष्ठ आहे, मंगळ श्रेष्ठ आहे, शुक्र श्रेष्ठ आहे, बुध आहे, गुरु आहे, शनी आहे, राहू आहे, केतू आहे, कोण श्रेष्ठ आहे आम्हाला सांगा. इंद्रदेव सुद्धा विचार केले, त्यांच्यात श्रेष्ठत्व सिद्ध करणं अवघड आहे, पण एक मनुष्य असा आहे तो त्यांचं श्रेष्ठत्व सिद्ध करू शकतो. तो भूलोकात आहे, स्वर्गात नाही, शिवलोकात नाही, वैकुंठात नाही, ब्रह्मलोकात नाही, अन्य लोकामध्ये सुद्धा नाही, फक्त भूलोकामध्ये तो आहे आणि तो तुमचं श्रेष्ठत्व सिद्ध करू शकतो. सगळे ग्रह पृथ्वीवर आले वेश धारण करून. ज्या पृथ्वीवर ज्यांचं अखंड राज्य चालू होतं, जिथंपर्यंत सूर्य आहे, किरणं जातात, तिथंपर्यंत ज्यांचं राज्य होतं ते सम्राट विक्रमादित्य. सम्राट विक्रमादित्यांचं राज्य होतं. त्या राज्यामध्ये तो राजा न्यायप्रिय होता, धर्मप्रिय होता, दानशूर होता, पुण्यवान होता, नीतिवंत होता, कुलवंत होता, शीलवंत होता. सगळे ग्रह त्यांच्या दरबारामध्ये आले आणि राजापुढे एक प्रश्न ठेवला. त्यांना तो कमीपणा वाटला सगळ्या ग्रहांना की आपण मृत्यूलोकामध्ये ज्यांना पिडतो की त्यांच्यासमोर आपल्याला न्यायाला जावं लागतं. पण शेवटी देवाचा आदेश, त्या आदेशाप्रमाणे विक्रम राजांना सर्व ग्रहांनी विचारलं की आमच्या श्रेष्ठ कोण? विक्रमादित्य सुद्धा विचारात पडले. खूप न्यायप्रिय, खूप कठोर निर्णय घेणारे, धर्माला अनुकूल असे राजा होते. मग त्याने आपल्या प्रधानाला सांगितलं की एक सोन्याचं सिंहासन बनवा, एक चांदीचं बनवा, एक तांबा, एक शिसा, एक कासा, काशाचं आभ्रक, असे वेगळे वेगळे पद्धतीचे सर्व धातूचे तुम्ही सिंहासन बनवा. त्या प्रधानाने सिंहासन बनवलं. राजाने सांगितलं जिथं स्वच्छ जागा आहे, जिथे पवित्र जागा आहे त्या ठिकाणी ठेवा. लाईनीनं ठेवले. मग राजाने सांगितलं प्रधानाला, आपल्या राजपुरोहितांना बोलवा.
राजपुरोहित आले. राजपुरोहितांना विक्रम राजांनी सांगितलं की यांच्या उंचीप्रमाणे यांना बसायला सांगा. तर तुम्हाला आदेश अधिकार आहे, ब्राह्मणांना तो अधिकार आहे. तेव्हा ते राजपुरोहितांनी निर्णय दिला की ज्यांच्या ज्यांच्या इच्छेप्रमाणे ज्येष्ठतेप्रमाणे तुम्ही आपल्या आपल्या सिंहासनावर बसा. पटकन सूर्य गेले आणि सोन्याच्या सिंहासनावर बसले, चंद्र गेले आणि चांदीच्या सिंहासनावर बसले. सगळे आपल्या आपल्या क्षमतेप्रमाणे सगळे बसले. शनी महाराज तसेच उभे राहिले आणि शेवटची खुर्ची राहिली ते लोखंडाची. लोखंडाची खुर्ची राहिल्यावर त्यांनी लोखंडाच्या खुर्चीवर बसले नाहीत. विक्रम राजाला त्यांनी सांगितलं, तू आमचा घोर अपमान केलास, तू आमचा घोर अपमान केलास, हे तुला सुटणार नाही. तेव्हा विक्रम राजांनी सांगितलं, न्यायप्रिय आहे मी, धर्मप्रिय आहे मी, माझ्या कर्मामध्ये जे काय लिहिलेलं आहे ते भोगायला तयार आहे. तुमचा अपमान हा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही समजू शकता. हा एवढा कठोर निर्णय घेणारा विक्रम राजा कधीही मागे डगमगला नाही. शनी महाराजांना लोखंडाच्या खुर्चीवर बसावं लागलं, सिंहासनावर. शनी महाराजांनी सांगितलं, योग्य वेळी आपण निर्णय घेऊ. सूर्य तुमच्या ग्रहात 1 महिना असू शकतो, चंद्र 2.5 दिवस असतो, मंगळ 1.5 महिना असतो, राहू केतू 18-18 महिने 3.5 वर्ष असू शकतात, बृहस्पती 13 महिने असू शकतात. पण मी एकदा तुमच्या ग्रहात आलो की 2.5 वर्ष हलणार नाही. एका वेळेस 3 ग्रह भोगतो, त्यावेळेस मात्र तुमचा हिसाब केला जाईल, असं शनी महाराजांनी सांगितलं. आणि ज्येष्ठत्व सिद्ध झालं. योग्य वेळी शनीची साडेसाती विक्रम राजाला आली. विक्रम राजाला घोड्याचा छंद होता.
घोडे सफर करणे, घोडे पळवणं, घोड्याची शर्यत करणं विक्रम राजांना खूप आवडायचं. शनी महाराजांनी मनुष्य रूप धारण करून चांगले रूपवान सुंदर असे घोडे राजदरबारामध्ये घेऊन गेले आणि राजांना सांगितले की तुम्हाला पसंत असेल ते घोडं तुम्ही खरेदी घेऊ शकताय. तेव्हा विक्रम राजा सिंहासनावर उठले, एका घोड्यावर बसले. जसं घोड्यावर बसले तसा घोडा आकाशातनं उडून गेला. निर्जर अशा जंगलामध्ये, वनामध्ये नेऊन ठेवला, जिथं पाणी नाही आहे, अन्न नाही आहे, जिथं मनुष्य वस्ती नाही आहे, अशा ठिकाणी घोडा उंच उडून त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी घोडासुद्धा गायब झाला. विक्रमराजे तिथंच राहिले. एक दिवस, 2 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, बरेच दिवस गेले. बरेच दिवस गेले, त्यांना अन्न मिळेना, पाणी मिळेना, त्यांना कपडे अंगावरचे तसेच होते, आंघोळ नाही, काय नाही. खूप वाईट दिवस काढले. वाईट दिवस काढल्यानंतर तिथं एक शिकारी चालला होता. त्या शिकाऱ्याने त्यांना व्याकुळ मनाने असल्यामुळं पाहिला आणि राजांना विचारलं की बाबा मला पाणी मिळेल का इथे कुठे पाणी? तेव्हा स्वतःजवळचं त्या शिकारीनं पाणी दिलं आणि तो म्हणाला, तुम्ही चांगल्या घरचे दिसताय, मग तुम्ही या नगराकडे जा. एक नगराकडे बोट केलं, शहराकडे, या रस्त्याने शहर मिळतो. मग तो राजा विक्रम राजा समाधान होऊन त्याला सोन्याची अंगठी दिली दान म्हणून. सुरुवात झाली पुण्याला, दान म्हणून अंगठी दिली आणि विक्रम राजा त्या शहरामध्ये गेला. भुकेला होता, तानेला होता, आंघोळ नाही, केस वाढलेले होते, तो थकलेला होता, पाय सुजले होते, पायाला भेगा पडल्या होत्या. अशा वनामध्ये असताना खूप त्रास झाला आणि शहरामध्ये एका दुकानामध्ये गेला. एका दुकानामध्ये जाऊन तिथे बाहेरच्या बाजूला थांबला आणि त्या मालकाला म्हणाला, मी खूप भुकेला आहे, माझं नाव भीम आहे, मला तुम्ही कामावर ठेवून घ्या. त्या शेठला वाटलं की खूप दुःखी आहे, उपाशी आहे, म्हणून त्याने दुकानावर ठेवून घेतलं आणि त्या दिवशी त्याचा धंदा खूप झाला.
त्या शेठला वाटलं याचं पायगुण चांगलं आहे, ह्याच्या पायगुणामुळं धंदा भरपूर झाला, म्हणून त्यांनी दुकानात ठेवला आणि दुकानातनं दुसऱ्या दिवशी घरी भोजनाला घेऊन गेला. पहिल्या दिवशी विश्वास ठेवत नाही कोणी. पहिल्या दिवशी धंदा चांगला झाल्यामुळं, तो प्रामाणिक वाटल्यामुळं दुसऱ्या दिवशी त्या शेठनी घरी भोजनाला घेऊन गेला आणि भोजन करताना त्या शेठने गळ्यातलं मोतीचा हार काढून खुंटीवर अडकवला. आपल्याकडे पूर्वी घराला खुंटी असायच्या, माळवात असायची छोटीशी, त्यामध्ये साहित्य ठेवायचे, खुंटीला कपडे अडकावायचे, माळा अडकावायचे. तेव्हा खुंटीला मोत्याचे हार त्याने अडकावली आणि जेवण दिलं त्याला. आणि राजा पण, तो जो शेठ होता तो पण जेवण केला. आणि जेवण केल्यानंतर हो विक्रम राजा पाहतो, ज्या खुंटीला अडकावले ना ते खुंटीच हार गिळते, खुंटी हार गिळते. तो विक्रम राजा पाहतो, भीमाच्या रूपाने जिथं मजूर म्हणून गेला तो पाहतो, पण काही करू शकत नाही. जेव्हा राजा पाहिला तो शेठने पाहिला की हार दिसो ना, याला दिसतो हार, खुंटी गिळते, निर्जीव खुंटी. तेव्हा तो शेठ म्हणाला की माझं इथला हार कुठे गेलं? तो म्हणाला हार मी चोरलेलं नाही, पण मी पाहिलं खुंटी गिळते. तो म्हणाला हा वेडा आहे, मूर्ख आहे, खुंटी कशी गिळेल का हो? मग त्याला त्याने धरला आणि त्या राजाकडे नेला, तिथल्या स्थानिक राजाकडे, ज्यांनी कारभार गावाचा हाकतो त्या राजाकडे घेऊन गेल्यानंतर राजाने शिक्षा केली की त्याचा हातपाय तोडा आणि गावाच्या बाहेर टाका. <coughs> त्याचे हातपाय तोडा, गावाच्या बाहेर टाका असा आदेश आल्यामुळं त्याच्या हातपाय तोडण्यात आले, गावाच्या बाहेर टाकण्यात आलं. तो व्याकुळ झाला, रडायला लागला, दुःखी झाला. तो आठवण करायला लागला शनिदेवाची. शनिदेवा मला असलं वनवास कोणाला देऊ नको, मला दिलास तू. शेवटी एक तेली पाहिला, तेलीच्या घाण्यावर बैल हाकायला कोणी नव्हतं. मग त्याला तेल्यानी त्याला उचलून आणलं, त्याला मलमपट्टी केली, औषध उपचार केला आणि घाण्या जो बैल फिरतो घाण्याला, पूर्वी घाण्याला बैल फिरायचं आणि तिथं बसायला एक जागा असायची बैलाच्या बाजूला, तिथं त्यांनी उचलून बसवायचा आणि नुसतंच बैलाला हाकत राहायचं. असे कित्येक वर्ष तो हाकत होता. हाकता हाकता मनामध्ये साधना चालू होती, शनिदेवा किती रे कठोर निर्णय घेतलास तू या पृथ्वी तलावर. जो धर्मप्रिय असतो त्याचीच परीक्षा, जो धर्माची सेवा करतो त्याची परीक्षा.
ज्यांनी अखंड कुटुंबाचं कल्याण केलं त्याची परीक्षा. जिथंपर्यंत सूर्याचे किरण पडतात तिथंपर्यंत माझी सत्ता, आणि मी हातपाय माझे तोडले गेलेत आणि मी किती दुःखी आहे, मी स्वतःची ओळख सुद्धा सांगू शकत नाही आज. तो घाण्यावर फिरायचा, घाण्यावर हाकता हाकता त्याच्या हृदयामध्ये ईश्वर प्राप्त झाला, ईश्वरत्व जागा झाला. तोपर्यंत त्याच्या हृदयामध्ये कोण होता? अहंकार. कोण होता? अहंकार. त्याला देवत्व प्राप्त, देव स्वतःच्या देवाला त्याने ओळखला, हृदयस्थानी असलेल्या त्या देवाला नामाच्या रूपाने दिवा पेटवला आणि तो जाग केला. आणि मल्हार राग गायाचा एक प्रकार आहे मल्हार राग. त्या मल्हार रागामध्ये इतकं सामर्थ्य आहे, इतकं पॉवर आहे, इतकी शक्ती आहे, अफाट अशी शक्ती आहे त्यामध्ये. तो मल्हार राग गात असताना, बैलावर घाण्यावर बसून गात असताना त्या गावातले दिवे, त्या राजवाड्यातले दिवे, तो मल्हार राग जसा गातो ना तसे दिवे लागायचे आणि तसे बंद व्हायचे. जसे तो गायचा तसे दिवे लागायचे आणि जसं तो बंद झाला तसं दिवे बंद व्हायचे. एवढं सामर्थ्य त्यामध्ये होता. आणि त्या गावाच्या राजाच्या कन्येला हे भावलं. राजाची कन्या म्हणायला लागली, कोण राग गातो? मल्हार राग. आणि त्या राग गात असताना दिवे शांत होतात, दिवे प्रज्वलित होतात, दिवे तेजस्वी होतात, दिवे प्रकाशमान होतात. तो त्याला धरून तुम्ही आणा माझ्याकडे. सगळ्या दासिनींना सांगून टाकलं. सगळ्या दासिनी गेल्या आणि शोधला तर तो घाण्यावर बसून बैल हाकत होता आणि मल्हार राग गात होता. राग गात असताना त्याला पाहिलं दासिनीनं आणि जाऊन राजकन्याला सांगितलं की तुम्ही त्याच्याशी लग्न करू शकत नाही, ज्याचे हात नाही, ज्याचे पाय नाही, ज्याचे शेंबूड पुसायसुद्धा काय नाही, तर अंग सगळं वास मारतं, त्याच्याजवळ काही नाही आहे. तेव्हा दासिनी म्हणाली, ज्याच्याजवळ काही नाही त्याच्याकडे देवत्व आहे, त्याच्या हृदयामध्ये देव आहे, देव असल्यामुळंच हे असे दिवे प्रज्वलित होतात. तेव्हा त्याच्याशीच माझं लग्न करायचं आहे. हट्ट धरले ती. त्या दासिनींनी सगळ्यांनी राजांना राणीला सांगितलं. राजा राणीनं पाहिलं, त्या भीमाला पाहिलं घाण्यावर बसून घाणा हाकलत असताना.
त्यांनी सांगितलं राजकन्याला की तुम्ही याच्याशी लग्न नका करू, ह्याचे हात नाहीत, पाय नाहीत, हा जगू शकत नाही, खाऊ शकत नाही, हा फिरू शकत नाही, घाण्यामध्ये असतो, अंग सगळं घाण झालेलं आहे ह्याचं, तेलामध्ये माखून गेलेलं आहे. तेव्हा राजकन्येने सांगितलं, ज्याच्याकडं जे नाही त्याच्याकडं काय नाही, पण याच्याकडं जे आहे तो माझ्याकडं पाहिजे, तोच लग्न त्याच्याशीच करणार. शेवटी राजांना राणींना नाविलाज झाला. राजांना राणीने निर्णय घेतला आणि दासिनीला तेल्याच्या घरी पाठवलं. आणि तेल्याच्या घरी गेल्यानंतर तेली आला आणि तेल्याला विचारलं राजा राणीनं की आमची कन्या म्हणते तुझ्या घाण्यावर जो चौरंग बसलेला आहे तो चौरंगच ना, ज्याचा हात नाही, ज्याचं पाय नाही, ज्याच्याकडे काय नाही, कोणी एक घासभर पाणी घासभर चारा दिला तर खाऊ शकतो, कोणी त्याला पाणी पाजला तर पिऊ शकतो, तर त्याच्याशी माझी मुलगी लग्न करायची म्हणते आणि त्याच्याशी मला लग्न करायचं आहे, तेली काय करू शकतो? तेलीने होकार दिला आणि त्याचं लग्न लावण्यात आलं. लग्न लावण्यात आलं. शनी महाराजांना असं वाटलं की ह्याची परीक्षा आता कुठेतरी थांबवलं पाहिजे. शनी महाराजांना वाटलं याची परीक्षा कुठेतरी थांबवलं पाहिजे. शनी महाराजांनी स्वप्नातून सांगितलं, तुझे कष्ट थांबवायचं का वाढवायचं? शनिदेव प्रसन्न झाला आणि पहाटे शनिदेवाने सांगितलं की आता मी थांबवतो, तुझे कष्ट खूप झाले. आणि परत पहाटे सकाळी उठून स्वतःची पत्नी पाहते, राजकन्या पाहते, तर त्याला हातपाय आलेले होते, त्याला हातपाय तयार झाले, हातपाय आले. तो विक्रम राजा न्यायप्रिय दानशूर व्यक्ती, पण शनीचं नाम कधी सोडला नाही एवढ्या संकटात सुद्धा. आणि शेवटचं वचन घेतलं शनी महाराजाकडनं. विक्रम राजाने सांगितलं, देवा मला जे कष्ट दिलास, मला जे कष्ट दिलास तू सर्वसामान्यांना कष्ट देऊ नको. ज्याच्या मुखामध्ये शनीचं नाम आहे, ज्याच्या मुखामध्ये शनीचं नाम आहे त्याला अजिबात कष्ट देऊ नको. शनिदेवानी वचन दिलं, जो प्रपंच करता करता परमार्थ म्हणून माझं नामस्मरण करल, जो पिंपळाच्या बुडामध्ये दिवा लावल, जो काळं धान्य वाहील, जो पळीभर तेल वाहील, जो आईवडिलांची सेवा करल, जो धर्मांची सेवा करल, त्यांना मी अजिबात पीडणार नाही. हे शनी महाराजांनी वचन दिलं. आणि विक्रम राजांनी तो स्वतःच्या राज्यामध्ये गेला.
विक्रम राजाची ही कहाणी, विक्रम राजासारखा महान तपस्वी जो देवदिक्कसुद्धा त्याची स्तुती करतात, अशा विक्रम राजाला शनी महाराजांनी सोडलं नाही, तर तुम्हा आम्हाला काय सोडणार आहे? पण सोडणार, पण सोडणार, लक्षात ठेवा, हे माझं वचन आहे. मी सुद्धा त्यागी आहे, मी सुद्धा सर्वस्व सोडलेला आहे, मला कशाची अपेक्षा नाही. शनिदेवा, तू माझ्या हृदयामध्ये आहेस, तू तिथंच निवास कर, तुझी अखंड माझं श्वास रहेपर्यंत तुझी सेवा करण. लक्षात ठेवा, हे व्रत आपण सुद्धा घ्यायला पाहिजे, हे व्रत आपण सुद्धा घ्यायला पाहिजे. शनिदेव काही मागत नाही आहे, शनिदेवासारखा कनवाळ कोणी नाही आहे, शनिदेवासारखा दानशूर कोणी नाही आहे. फक्त त्याच्या ओळखण्याचं माध्यम मात्र आपण विसरून गेलो. प्रपंच करत असताना परमार्थ असा केला पाहिजे, असा केला पाहिजे की घरातले ज्येष्ठ मंडळी कधीही दुःखी होता कामा नये. हेच शनीची पूजा आहे, लक्षात ठेवा. बोला नमः शिवाय.